काय काय टाकलं याच्यात?
आता कांदा, तेजपान, मोठी विलायची, हे सिनेमन, खडे मसाले, जिरं आणि तूप आणि तेल
खडे मसाले, ठीक आहे.
आणि लवंग.
रेसिपीचं नाव काय?
ढाबा चिकन.
ढाबा चिकन. आणि तुझं नाव
अथर्व.
पूर्ण?
अथर्व वैद्य.
वैद्य. आपल्याकडे अथर्व वैद्य रेसिपी बनवत आहे ढाबा स्टाईल चिकन. आता हे कांदा काय करायचं?
याला आता ब्राऊन होऊ द्यायचा थोडासा.
ब्राऊन होईपर्यंत गॅसवरती ठेवायचं.
हां हां
ओके. हे टॅमॅटो हे करून घेतलेले आहेत का?
हां.
बारीक करून घेतलेले आहे.
आणि हे लसूण आणि मिरची आणि अद्रक
लसूण आणि मिरची बारीक केलेलं आहे.
आणि चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आता.
चिकनमध्ये काय काय ठेवलेलं आहे?
तिखट, मीठ, हळद, बस, जास्ती काही नाही.
लावून ठेवलं. किती वेळ ठेवलेलं?
अद्रक, लसूण, अजून दही.
दही किती वेळ?
हे दीड तास
दीड तास. हे दीड तासाने नंतर मग हे कर.
भाजीत टाकायचं.
हां, कांदा ब्राऊन होईपर्यंत ठेव करायचं आहे ना.
हां हां.
कांदा व्यवस्थित झालेला आहे ब्राऊन.
तर त्याच्यात हे अद्रक, लसूण, अजून मिरची.
आता काय टाकणार? अद्रक लसूण, अद्रक लसूण आणि मिरचीचा ठेचा बारीक केलेला आहे ना.
हम्म, हम्म. तीन तीन चार मिनटंच बस, थोडं शिजवायचं.
ठेचा टाकल्यानंतर शिजवायचं.
तीन चार मिनटं शिजवायचं आणि मग आपलं तिखट मीठ सगळं.
गरम मसाल्याचाच वास छान सुटलेला आहे ना.
हां.
कलर छान आलेला आहे.
आता त्याच्यात मसाले टाकू.
हां, एक चमचा ना
अर्धा चमचा पेक्षा कमीच हळद.
हळद,
धने पावडर
धनिया पावडर किती? एक दोन चमचे धनिया पावडर.
दोन चमचे. जिरा पावडर एक चमचा.
हां, जिरा पावडर एक चमचा,
लाल लाल तिखट एक चमचा
लाल चमचा आहे.
आणि या कलरवाला दोन चमचे.
एवढेच तिखा लाल ना, तेच आहे ना हे?
हां हां
ओके. मिरची पावडर.
हां.
हां
बस, आता मीठ टाकून देऊ.
हां. मीठ किती? चवीनुसार.
हां, चवीनुसार.
आपल्याला पाहिजे तसं मीठ टाकायचं चवीला.
हम्म. बस.
तुम्ही मिक्स करा, मी हे करतो.
आणि हे टॅमॅटो कधी टाकणार?
आता ते थोडं हे मिक्स करू, माझ्या थोडं गरम पाणी सोडू, पेस्ट सारखं बनवायला.
हां, गरम पाणी केलेलं आहे का साईडला?
केलेलं आहे, केलेलं आहे.
केलेलं आहे का? हे गरम पाणी आहे का?
हां हां.
ओके. कलर छान दिसतंय.
आता याला थोडं आपण तेल सुटू देऊ झाकून आणि मग त्याच्यात थोडंसं गरम पाणी सोडून त्याचं अजून पेस्टसारखं बनवू.
हां, चालेल, ठीक आहे, ओके.
हां, आता याच्यात थोडंसं गरम पाणी घालू,
हां
म्हणजे मसाले जळणार नाही.
हां.
आहे मेनू बनवते. एक मिनिट. हा. ऐक ना, एक मिनिट थांब. ते तिकडे दोघं काय बोलते, बनवत आहेत.
यात पाणी टाकलं एक कप.
गरम पाणी, हां हां, एक कप पाणी. आता याला थोडं उकळू देऊ आपण, म्हणजे तेल वेगळं होईल आणि मग पाच मिनिटांनी टमाटर घालू.
हां हां. टॅमॅटो परत पाच मिनिटांनी का?
हां हां.
ओके. हां हां, तेल छान सुटलं आहे.
आता याला तेल सुटलेलं आहे, तूप आणि तेल.
हां, बरोबर. पाच मिनिटांनी बघितलं, छान वास पण छान सुटलं आहे. नुसतं मसाल्यालाच एवढं वास सुटलं आहे.
हा ना. आता टमाटे टाकू आपण.
टॅमॅटो टाका. कलर पण आला आहे त्याला. आता टॅमॅटो काय?
हां,
हां, टॅमॅटो किती घेतलेले?
आपण तीन मीडियम मोठे.
ते मीडियम साईजचे. हां. आणि कांदे
कांदे चार, पाच सहा मीडियम, पाच मीडियम.
मीडियम. हां. आणि हे चिकन कधी टाकायचं?
चिकन आता आपण याला अजून थोडंसं मीठ घालू टमाट्याकरता आणि थोडं पाणी टाकून टमाट्यांना शिजू देऊ आणि मग जसं पुन्हा तेल सुटेल.
हां हां. पण आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे ना?
हां, आता थोडंसं बिलकुल.
थोडंसं टाकणार.
हां,
हे आता किती वेळ ठेवणार तुम्ही?
हे आता पाच मिनटं पुन्हा पाणी, थोडंसं पाणी, गरम पाणी टाकून.
पाच मिनिट. हां, गरम पाणी परत टाकणार का याच्यात?
हां हां
फक्त चिमूटभर टाकलं काय?
हां, एकदम चिमूटभर
ओके. आणि आता परत हलवून झाकण ठेवून.
पाणी थोडंसं टाकून. हां, थोड्या वेळेला असं शिजू देऊ आणि मग पाणी टाकून पुन्हा शिजवू थोडंसं.
ओके.
हां
आता झाकण ठेवणार का?
हां हां.
चालेल, ठीक.
आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे.
हां, तेल सुटलं.
आता याच्यात चिकन टाकू.
चिकनला पण आपण पहिलं थोडं थोडं लावून ठेवलेलं ना मसाला, दही,
हां हां हां. तिखट, मीठ, हळद आणि अद्रक लसूण.
अद्रक लसूण, हे सगळं आपण रेसिपी बारीक गॅसवरती शि केलं ना.
हां हां, बस मध्ये मध्ये भाजायला
हां.
त्याला मिक्स करून घ्या आधी.
हो, छान दिसतंय, कलरच छान आले.
हां, त्याला अर्धा तास शिजू द्यावं लागेल आपल्याला झाकून, मध्ये मध्ये फि हलवत.
हां हां
आणि मग त्याच्यानंतर लागला तर आपण गरम पाणी टाकू रसा.
हां, थोडं रस म्हणजे सार बनण्यासाठी.
हां हां, सार बनण्यासाठी.
गरम मसाल्याचा फ्लेवर आहे त्याचा, टॅमॅटो वासच छान येते त्याचं. आता झाकण ठेवणार ना याच्यावर?
हां, आणि याला शिजू देऊ आपण अर्धा तास, वीस मिनटं.
ओके. हां
थोडंसं मीडियम फ्लेमवर. बस, त्याच्यावर टाकून देऊ का?
हां हां. आता पाण्यात ठेवल्यावरती खाली आता ते शिजेल ना?
हां,
ओके, ठीक.
तर दहा मिनिटांनी हलवलं मिरच्या टाकू आपण कापलेल्या लांब.
हिरव्या मिरच्या.
हां,
ओके. किती घेतल्या?
चार मिरच्या लांब लांब कापून.
तिखट नाही होणार?
नाही नाही,
नाही. त्याच्यानंतर
आपण थोडा गरम मसाला घालू.
हे वरून टाकायचं असतं काय?
हां, वरून शेवटी.
असं काही कलर खूप छान आलेला आहे.
हां, आणि कसुरी मेथी टाकू.
हे काय? कस्तुरी मेथी.
कसुरी मेथी, हां.
छान एकदम मस्त.
हां. बस. हलवून घेऊया.
छान कलर आलाय, मस्तच आलाय कलर बघ ना.
हां. ग्रेव्ही पण तयार झाली पूर्ण.
हां. झालं कलर.